महादेव, कशा आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती Anvi swati vlog या चॅनलवरती. तर कसे आहात सगळेजण गाईज? आणि thank you, thank you so much. आपले 5K यूट्यूबचे पूर्ण झालेले आहेत तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे. So thank you so much. पैसे ठेव, पैसे ठेव म्हणलं मी. Anvi आणि चालले पैसे घेऊन. आणू हाय कर. असला पसारा पडलाय बघा मम्मीच्या घरात. तर मी मम्मीच्या घरी आलेली आहे आज, म्हणजे सकाळीच आलेली आहे, कारण पाहुणे आले होते गावावरनं आणि त्याच्यामुळं आज मम्मीकडून व्लॉग करते. तर <laughs> असं आज परवापासून तुम्हाला मम्मीकडे व्लॉग बघत असेल, कारण क्रिसमस पण होता, त्यामुळे मम्मीला सुट्टी होती. <coughs> मग तुम्हाला मम्मीकडचेच म्हणजे मग मम्मीला सुट्टी असल्यामुळं मग मी येत असते इथं सकाळी काम वगैरे करून, नाहीतर घरीच असतेच, मग संध्याकाळी येते. पण आता मम्मीला वगैरे सुट्टी असल्यामुळं मग मी इथं येते, काम वगैरे करते, डबा वगैरे बनवून देते त्याला आणि मग इथं येत असते. तर आता वाजलेत 12 आणि कालचा ब्लॉग त्याच्यामुळं चालले नाही, कारण पाहुणे पण होते घरी आणि खूप गर्दी, म्हणजे इतकं सगळे बसले होते बोलत करत. मग त्याच्यामुळं एक एक दिवस असं असतं ना की काही शूट करायचं मन करत नाही, काय करायचं मन करत नाही. तोच दिवस माझा काल होता, नाही तर कालचा व्हिडिओ आला असता. तर सॉरी यासाठी जे कोणी वाट बघत असतील त्या व्हिडिओची. तर मग कानच असं का खाजवतंय आणि हा आवाज पण बसलाय, Anviचा पण बसलाय आणि माझा पण बसलाय. Anviचा आणि माझा पण आवाज बसलाय, त्याच्यामुळं काय मला पण बोलता येईना आणि तिला पण बोलता येईना. काय माहिती, वातावरणच तसं आहे आणि इथं थंडी खूप वाढली आणि तुम्हाला तर माहिती आहे मला सर्दीचा त्रास आहे. तर परत या टॉपिकवर येऊ की आपले 5K यूट्यूबवर पूर्ण झालेले आहेत. Thank you, thank you so much. तुम्ही सपोर्ट केल्याबद्दलच हे सगळं शक्य होतं आणि असाच सपोर्ट करत राहा. अजून आपल्याला खूप काही पल्ला गाठायचा आहे, म्हणजे अजून चॅनल मॉनिटाईज झालेलं नाही आहे आणि तुम्हाला सगळ्यांचा सपोर्ट हवा आहे त्यासाठी. तर प्लीज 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 सपोर्ट करा चॅनलला आणि व्हिडिओज बघत जावा. म्हणजे तुम्ही जसे व्हिडिओ बघचाल तो तसं मला खूप सपोर्ट मिळेल त्या गोष्टीचा. तर तेवढा प्लीज सपोर्ट करा आणि असंच तुमचं प्रेम राहू दे आणि असंच आपल्या चॅनलची प्रगती होऊ देत गाईज. तर आजचा प्लॅन म्हणजे माझा वेगळा होता, तर कालचाच वेगळा होता, पण पाहुणे गावावरून आली, मग त्याच्यानंतर मग कुठं जायचं, पण मॉलमध्ये जायचं होतं मला. तब्येत पण बरी नव्हती तरी मला जायचं होतं, पण जाऊ दे म्हणलं आता पाहुणे आलेत, मग पाहुण्यांना तसं नाही सोडून जात आहेत, म्हणून मी काय मॉलमध्ये पण गेले नाही. आणि आता आज इतकं भकास वाटतं ना, म्हणजे गेले ते सकाळी त्यांच्या त्यांच्या घरी, म्हणजे गावावरनं आले होते एकजण आणि मग इथलेच एकजण होते. मग दोघी आजी आणि मामी आले होते माझ्या.
मग आता ते गेले सकाळ सकाळ निघून. तर आज इतकं मोकळं मोकळं वाटतंय, काल इतकं भरून वाटत होतं आणि अचानक एवढं मोकळं मोकळं वाटायला लागलं, त्याच्यामुळं करमत नाही. आणि असंच बसले आता, काम जर करायचं पण Anvi इथं मम्मीकडे आहे ना, तर इथं पूर्ण अख्खं इथलं फिरत असते, मग लई लक्ष द्यावं लागतं तिच्याकडं. त्याच्यामुळं मम्मीकडचं काम तर करायचंच आहे. आज इथूनच डब्बा दिला त्याला. तर आणि हिच्या मॅडमकडे लक्ष ठेवावं लागतं, दगड आहेत पुढं पडली वगैरे तर. अय बस इथं, ते ठेव, घरातल्या वस्तू घेऊन नको जाऊ. तर लक्ष द्यावं लागतं खूप, त्याच्यामुळे ना बसले तिला बघत. तर चला परत एकदा खूप खूप धन्यवाद तुमचे की 5K आपले यूट्यूबचे पूर्ण झालेले आहेत. असाच सपोर्ट राहू देत. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि कानात नाही टाकावं अनु, बघा असं व्हिडिओ चालू असताना अनु अशी त्रास देते. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. Bye bye. ए अनु टाटा कर ग, टाटा बाय बाय.